Hi everyone, welcome back to my channel America and much मोरच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी डॉक्टर श्वेता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही भारतामध्ये गुरुपौर्णिमा साजरी केलेली असेल, त्याचप्रकारे आज अमेरिकेमध्ये आम्ही गुरुपौर्णिमा साजरी करतोय आणि त्याच्यासाठी मी निघाली आहे अमेरिकेमधल्या गजानन महाराज सेवा केंद्र सॅन होजे इथे. चला तर बघूयात आजचा एपिसोड कसा होतोय ते. तर फायनली मी देवळाजवळ पोचली आहे. छान अशी पार्किंगची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. ठिकठिकाणी गजानन मंदिरात असतात शेगावच्या, तसंच सेवेकरी इथे उभे आहेत लोकांना मदत करण्यासाठी म्हणून. तर चला बघूया आतमध्ये जाऊन मंदिराच्या की कशा प्रकारे आजचा गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा होतोय ते. तर गजानन महाराज संस्थान शेगाव इथलीच ही ब्रँच आहे आणि सिटी ऑफ सॅन होजे इथे मी आत्ता आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती सारी गर्दी आहे, पण छान अरेंजमेंट असल्या कारणाने त्या गर्दीचा कुणालाही त्रास होत नाही आहे आणि खूप प्रसन्न वाटतं इथे. संध्याकाळची वेळ आहे आणि खूप छान अशा प्रकारे सगळे भक्तगण गजानन महाराजांच्या दर्शनासाठी म्हणून इथे जमलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता जवळपास 3 पदरी रांग आहेत आणि बॅरिगेट्स लावलेले आहेत. खूप छान वाटतंय, संध्याकाळचं वातावरण आहे आणि आता लवकरच 7:30ची आरती आपल्याला मिळणार आहे. शेगावच्या गजानन महाराज मंदिरात असतात, तसेच इथे काही सेवेकरी आहेत आणि ते इथे येणाऱ्या भाविकांना मदत करतात. इथे तुम्ही बघू शकता ते एका विशिष्ट गणवेशात आहेत आणि त्याच कारणाने ते ओळखायला पण येत आहेत. संध्याकाळच्या वेळेला होणारी 7:30 वाजता होणारी आरती आपल्याला इथे मिळाली आहे आणि रांगेत उभे राहून सगळेजण टाळ्या वाजवतात. खूप प्रसन्न वातावरण आहे, थोड्या वेळासाठी भारतात गेल्यासारखं वाटतंय. फक्त कॉपीराईट ॲक्टमुळे मला ते दाखवता येत नाहीये.
तर अशा प्रकारे आरती पूर्ण झाली आणि आता मंदिर परत एकदा भाविकांना दर्शनासाठी खुलं झालेलं आहे. दर्शन रांगा परत एकदा सुरू झालेल्या आहेत. तर चला बघूयात, स्टे ट्यून. तर आता लवकरच आपल्याला गजानन महाराजांचं दर्शन होणार आहे. दरवर्षी इथे छान अशा प्रकारे फुलांची आरास असते, एक वेगळी थीम असते दरवर्षी. तर यावर्षी बघूयात कुठली थीम यांनी केली आहे ते. तर मागच्या वर्षी इथे आंबा महोत्सव आणि गजानन महाराजांचा गुरुपौर्णिमा उत्सव असं दोन्ही एकत्र साजरं केलं गेलेलं होतं. यावर्षी गुरुवारी आंबा महोत्सव साजरा झाला आणि आज आता गुरुपौर्णिमा आहे. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी सडनली एक ब्लॉग शूट केला होता आणि त्याच्यातनं आपल्या चॅनलची सुरुवात झाली. ही एक खूप छान आठवण माझ्यासाठी आहे आणि इथे येऊन मला खरंच खूप छान वाटतं आहे आत्ता की वर्षभर मी छान असं ब्लॉगिंग करू शकले. इथे तुम्ही बघू शकता, इथल्या खिडकीतनं आपल्याला गजानन महाराज दिसतात आणि फुलांची आरास दिसतीये. भाविकांच्या सोयीसाठी म्हणून इथे लावलेल्या पाट्यासुद्धा मराठी आहेत. ते बघताना खूप छान वाटतंय. थोड्या वेळासाठी भारतात गेल्याची फिलिंग मला इथे येते. तर फायनली आपण गाभाऱ्याच्या जवळ पोचलोय आणि थोड्याच वेळात आपल्याला महाराजांचं दर्शन होणार आहे. तर स्टे ट्यून. इथली आणखीन एक गोष्ट मला खूप आवडली, ती म्हणजे इथे त्यांनी QR code scan करून भिंतींवरती ठिकठिकाणी लावलेले आहेत, जेणेकरून रांगेत असलेल्या भक्तगणांना तो QR code scan करून महाराजांचं दर्शन घेता यावं याची सोय इथे केलेली आहे. तर मला ही गोष्ट खूप छान वाटली आणि भारतातसुद्धा बऱ्याचशा देवस्थांनी याची नोंद घ्यायला पाहिजे आणि अशा प्रकारची सोय भारतातसुद्धा व्हायला पाहिजे असं मला नक्की वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे मला कमेंट करून तुम्ही नक्की कळवू शकता. तर हा वेटिंग हॉल आहे आणि इथे बऱ्याच वेळेला स्क्रीनवरती म्हणजे एका प्रोजेक्टरवरती छान असे जुने जुने गजानन महाराजांचे फोटोज लावलेले असतात.
जय गजानन.
तर फायनली आपण गाभाऱ्यात पोचलो आहे आणि इथे वेगवेगळे जुने जुने असे गजानन महाराजांचे फोटो फ्रेम करून लावलेले आहेत. गाभारा खूप सुंदर आहे आणि यावर्षी फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, फ्लॉवर्सची थीम आहे. इथे तुम्ही बघू शकता महाराजांचं रूप किती छान दिसतंय ते. तर या सजावटीमुळं एक वेगळाच लुक याला आलेला आहे आणि खूप छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय.
चला माऊली, फॅमिली एकत्र दर्शन करा. चला माऊली, बसून नमस्कार करू नका.
तर गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण जाऊयात प्रसादाकडे. प्रसादासाठी, प्रसाद वाटपासाठी म्हणून इथे एक छोटा हॉल आहे. इथनं प्रसाद घेऊन आपण जायचं आणि मग इंडोर आणि आउटडोर अशा दोन अरेंजमेंट इथे केलेल्या आहेत. तर आउटडोअर अरेंजमेंट आहे ती नॉर्मल पर्सनसाठी आणि इंडोर अरेंजमेंट जी आहे ती सिनियर सिटीजन्ससाठी.
जय गजानन.
तर इथे तुम्ही बघू शकता किती प्रसन्न वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय.
जय गजानन.
पिठलं भाकरी आणि आंब्याचा रस असा आजचा प्रसाद आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पण त्याआधी तुम्ही जर का चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.